तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे अंड्याची आमटी. चला तर मग पाहूया काय काय लागतंय. तर हे अंडे आहेत 3 आणि ह्याच्यामध्ये तुरीची डाळ आहे, हे मी शिजवून घेतलेले आहेत. आणि मसाला करायसाठी खोबरं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि इकडं आपला घाटी मसाला, हळद, मीठ आणि तेल फोडणीसाठी. ठीक आहे, तर मी आता आधी मसाला करून घेते, मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी मिक्सरमधून वाटण करून घेते. तर हे बघा, आपलं वाटण तयार आहे, पण हे मी जास्त बारीक नाही केलेलं, थोडंसंच बारीक केलं आहे. थोडे थोडे तुकडे पण आहेत खोबऱ्याचे. छान लागतो असा दरदरीत मसाला. आता मी ह्याच्यामध्ये तेल टाकते कढईत. अंड्याची आमटी आम्ही डाळ टाकून पण करतो आणि बिन डाळ टाकता पण करते वाटण करून. छान होतात दोन्ही पद्धतीनं. तुम्हीही नक्की ट्राय करा एकदा अशीही. ठीक आहे, आता मी ह्याच्यात कढीपत्ता टाकते. हे बघा, कढीपत्ता आता भाजून झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेते. हे बघा, मसाला पण टाकलाय मी. खूप छान होते बरं का अशी आमटी, नक्की ट्राय करा तुम्ही एकदा. आणि साधी सोपी, काहीच नाही टाकलेलं याच्यात मी बाकीचं. खोबरं, कोथिंबीर आणि लसूण आणि टोमॅटो एक. साधी सोपी पण खायला टेस्टी. बघा आता मसाला हे बघा, असा जास्त बारीक नाही करायचा. बघा दिसते का खोबरं तुम्हाला, असं छान लागतं. आता एक 2-3 मिनटं मी भाजून घेते मसाला. तर मसाला आपला भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये मी आपला घाटी मसाला, हळद, मीठ टाकणार आहे. हे बघा, घाटी मसाला मी 1.5 चम्मच घेतलेला आहे. का तर आमच्या मसाल्यामध्ये सगळं मिक्स असतं, त्याच्यामुळे दुसरं काही टाकत नाही मी. आमचा मसाला करायला पण खूप वेळ लागतो, खूप दिवसही लागतात आणि खायला आम्हाला वर्षभर पुरतो हा मसाला. आम्ही एकदाच बनवतो उन्हाळ्यामध्ये, सारखा सारखं बनवत नाही, का तर तेवढी मेहनत पण तेवढीच आहे त्याला भरपूर, त्याच्यामुळे एकदाच करायचा. आणि आम्हाला दुसरा मसाला पण नाही आवडत बाकीचे, का तर घरी बनवलेला असतो. आता मी ह्याच्यामध्ये अंडे आणि डाळ टाकून घेते.
बघा आपली आमटी कशी दिसते, एकदम छान छान. तुम्ही हे नक्की ट्राय करा एकदा अशी. बघा, आहे का नाही? आता हे मसाल्याचं पाणी थोडंसं राहिलेलं होतं, ते मी भांड्यामधून काढले आणि त्याच्यात वतते. थोडीशी पातळ केली आमटी, जास्त पण नाही पातळ केलेली, बघू शकता तुम्ही. बघा किती छान दिसते आपली आमटी. आता हे 1-2 मिनटं उकळून द्यायचं, त्याच्यामुळं ते मग झाली आपली अंड्याची आमटी तयार आहे. इकडं मी बाजरीच्या भाकरी केल्यात त्याच्यासोबत खायला. हे बघा, हे का मस्त लागते बाजरीची भाकरी, अंड्याची आमटी. हे बघा तरी पण आली आहे छान. तुम्हीही नक्की ट्राय करा. डाळ टाकल्यावर काय होतं, असं छान येते टेस्ट, म्हणून आम्ही डाळ पण टाकतो आणि बिन डाळ टाकता पण करते, तीही छान लागते. दोन्ही पद्धतीने करून बघायचं, छानच लागते. तुम्ही ही नक्की ट्राय करा एकदा. ही बघा आपली आमटी छान उकळलेली आहे. आता मी तुम्हाला 1 मिनटं दाखवते. तर हे बघा आपली रेसिपी तयार झालेली आहे. कशी झालेली आहे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलमध्ये लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.